द्वापार युगात भगवान श्रीकृष्णांचा जन्म देवकी व वसुदेव यांच्याकडे झाला. बालपण गोकुळ, वृंदावन, मग नंतर मथुरेत गेले. जेव्हा कंसाचा वध करून श्रीकृष्णाने आपल्या मातापित्याची सुटका केली, तेव्हा वसुदेव व देवकी यांना आपल्या पुत्राचे शास्त्रशुद्ध शिक्षण होणे आवश्यक वाटले. म्हणूनच त्यांनी कृष्ण व बलराम यांना सुप्रसिद्ध आचार्य संदीपनी मुनी यांच्या आश्रमात पाठवले. संदीपनी ऋषी उज्जैनजवळील एकांत आश्रमात वेदशास्त्रांचे शिक्षण देत होते. ते अत्यंत तपस्वी, नीतिवान व परिपूर्ण गुरु होते. त्यांनी अनेक राजकुमारांना ज्ञान दिलं होतं. पण जेव्हा भगवान श्रीकृष्ण आणि बलराम त्यांच्या आश्रमात आले, तेव्हा त्यांना जाणवलं की या शिष्यांमध्ये काहीतरी विशेष दिव्यता आहे. संदीपनी मुनींनी कृष्ण व बलरामला इतर शिष्यांप्रमाणेच सर्व नियम व शिस्तीत ठेवले. त्यांनी वेद, उपनिषद, गणित, ज्योतिष, नीतिशास्त्र, युद्धकला, राजधर्म, भाषा आणि अध्यात्म या सर्व विषयांचे शिक्षण सुरू केले. श्रीकृष्ण हे पूर्ण ब्रह्मस्वरूप असले तरी त्यांनी आपल्या गुरुच्या प्रत्येक शब्दाला ईश्वरी आज्ञा समजून त्यांचे पूर्ण पालन केले. त्यांनी शिष्यत्वाचे उत्तम उदाहरण सगळ्या शिष्यांपुढे ठेवले. ते स्वाभिमानी नव्हते, अभिमानी नव्हते, अत्यंत विनम्र, सेवाभावी आणि शिस्तप्रिय होते. ते झाडलोट करणे, गुरुकुलात सेवा करणे, लाकडे आणणे, पाणी भरणे ही सर्व कामे मनापासून करत. गुरूंच्या आज्ञेची अंमलबजावणी म्हणजेच परमधर्म असे त्यांनी मानले होते. कृष्णाने फक्त सिक्स्टी फोर दिवसांत सिक्स्टी फोर विद्या आत्मसात केल्या हे ऐकूनच संदीपनी मुनी विस्मित झाले. ते म्हणाले, तू केवळ राजकुमार नाहीस, तू एक दिव्यात्मा आहेस. पण तरीही तू शिष्याच्या भूमिकेत राहून गुरुभक्तीचं जे उदाहरण घडवलं आहेस ते या पृथ्वीतलावर दुर्लभ आहे. कृष्णाने अत्यंत विनयपूर्वक उत्तर दिलं, गुरुचरणांची सेवा करणं, त्यांचं ज्ञान आत्मसात करणं हाच खरा जीवनाचा मार्ग आहे. तुम्हीच मला योग्यतेनं घडवलं म्हणूनच मी सक्षम होतो आहे. शिक्षण समाप्त झाल्यानंतर श्रीकृष्ण व बलराम संदीपनी ऋषींच्या चरणी नतमस्तक झाले व म्हणाले, गुरुवर्य, आम्हाला अशी गुरुदक्षिणा सांगावी जी आपली सेवा मानली जाईल. संदीपनी ऋषींनी काही क्षण विचार केला आणि दुःखाने म्हणाले, माझा एकुलता एक पुत्र समुद्रात हरवला आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर त्याला परत आणा, हीच माझी गुरुदक्षिणा. कृष्ण व बलराम क्षणाचाही विलंब न करता समुद्रतळाकडे रवाना झाले. त्यांनी समुद्रदेवाशी संवाद साधला. समुद्रदेवाने सांगितले की संदीपनी ऋषींचा पुत्र शंखासूर नावाच्या राक्षसाने पाताळात बंदी केला आहे. कृष्णाने पाताळात प्रवेश करून भीषण युद्ध करत शंखासुराचा वध केला आणि ऋषीपुत्राला सुखरूप परत आणले. पुत्राला पुन्हा जिवंत पाहताच संदीपनी मुनींच्या डोळ्यांत आनंदाश्रू आले. त्यांनी श्रीकृष्णाला हृदयस्थ करून म्हणाले, वत्सा कृष्णा, तू फक्त माझा शिष्य नाहीस, तू साक्षात नारायण आहेस. तरीही तू शिष्यधर्म निभावला, हीच गुरुभक्तीची परमपराकाष्ठा आहे. कृष्णाने नम्रतेने उत्तर दिलं, गुरुविना ज्ञान प्राप्त होत नाही. जिथे ज्ञान नाही तिथे विवेक नाही आणि जिथे विवेक नाही तिथे मोक्ष नाही. गुरुच माझे ईश्वर आहेत.
संदीपनी मुनींनी कृष्णाला आशीर्वाद दिला, वत्सा, तू धर्माचं आणि न्यायाचं रक्षण करशील. तुझं ज्ञान, तुझी करुणा आणि तुझं विवेक हे जगाचं कल्याण करतील.